अ, सर, आपल्याला अ, उमेदवारी मिळाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. आपलं काय ब्लू ब्लू प्रिंट आहे सर? आपण चुनाव निवडून आल्यानंतर काय काय करणार आहे इथल्या विकासाकरिता आणि नौजवान युवकांकरिता?
ज्या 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 गोष्टीमध्ये आमचा सकोली विधानसभा क्षेत्र मागे राहिला, त्या सर्व गोष्टीमध्ये आम्हाला इम्प्रूव्ह करण्याची गरज आहे. आमचा हा जो म्हणजे हा परिसर जो आहे तिन्ही तालुक्यांचा, याच्यामध्ये अनेक क्षेत्रांमध्ये म्हणजे जसं सिंचनाचं क्षेत्र आहे, उद्योगधंद्यांचं क्षेत्र आहे, रोजगाराचं क्षेत्र आहे, आरोग्याचं क्षेत्र आहे, त्या सर्व क्षेत्रांमध्ये आम्ही खूप मागे पडलो, कारण कोणतंही काम मागच्या पंचवीस वर्षांमध्ये या भागामध्ये झालं नाही. आणि बरोबर टार्गेटेड काम जे आहे ते आम्ही येणाऱ्या काळात करायचं ठरवलेलं आहे.
विपक्षांनी लाडक्या बहिणीला घेऊन जे नेरेटिव्ह फैलवला आहे त्याच्यामुळे काही चुनावामध्ये काही फरक पडणार आहे का?
नाही नाही काही नाही. मी तुम्हाला एक सांगतो की लाडक्या बहीणवाली जी योजना आहे ती अत्यंत महत्वाची आणि अतिशय चांगली योजना आहे. त्याच्यामुळे आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्या महिला भगिनींना एक आर्थिक आधार तयार झालेला आहे आणि तो आधार आता तुम्ही त्यांच्या हातून हिसकू शकत नाही. कोणाची ताकद नाही आहे. तुम्ही पंधराशेचे साडे चौदाशे नाही करू शकत आजच्या तारखेला. तरी काही लोक कोर्टामध्ये गेलेले आहेत, ज्यांच्या पोटामध्ये दुखतं ते लोक कोर्टामध्ये गेलेले आहेत, पण त्याच्याने काही होणार नाही. ती योजना सातत्याने सुरू राहील.
आपण जे अ, रॅली काढत आहे, प्रचार अ, करत आहे, जनतेचा तुम्हाला कसा प्रतिसाद मिळत आहे?
आम्हाला आम्ही प्रत्येक गावामधून चाललो, प्रत्येक गावामधून पायी फिरतोय, प्रत्येक व्यक्तीशी आम्ही संवाद साधतोय आणि मी तुम्हाला सांगतो, आमच्या बाजूनी अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि दुसऱ्या बाजूनी निराशेचं वातावरण आहे, कारण त्यांना त्यांच्या म्हणजे जे विरोधी पक्षामधले जे कार्यकर्ते आहेत ते स्वतःच्या नेत्याबद्दल लोकांमध्ये छाती ठोकपणे काहीच सांगू शकत नाही आहे की आम्ही कोणते कोणते कामं केले.
शेतकऱ्यांना भाव मिळत नाही अ, तुम्ही काय काय मत आहे तुमच्या?
काय म्हटलं?
शेतकऱ्याला जे भाव मिळत नाही आहे यावर तुमचं काय मत आहे?
हा हो, शेतकऱ्यांना पीएम सन्मान निधी मिळून राहिला. आता महायुतीची परत सरकार येईल शंभर टक्के आणि सरळ सरळ पंचवीस हजार रुपये बोनस म्हणून कबूल केलेला आहे. म्हणजे महायुतीची सरकार आल्याबरोबर शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये बोनस मिळेल.
काँग्रेसने सुद्धा लाड काँग्रेसने सुद्धा लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देऊ असं कबूल केलेलं आहे आणि महायुती सरकारने एकवीसशे रुपये देऊ असं कबूल केलं आहे.
चांगल्या योजना.
तर काय वाटतं तुम्हाला की हे नेरेटिव्ह कशा प्रकारे काम करेल?
जी अजी एक अजी जो पक्ष त्या योजनेलाच विरोध करतो आहे आणि तेच लोक टेलिव्हिजनवरती येऊन सांगतात आहेत की आम्ही तीन हजार रुपये देऊ, तर हे खूप कॉन्ट्राडिक्टरी आहे. मी तुम्हाला सांगतो की त्यांनी म्हणजे ते लोक कोर्टामध्ये गेले, तेथे ही योजना थांबवायच्या मागे आहे. तेच लोक हे बोलत होते की तुम्ही इतका पैसा आणणार कुठून, आणि त्यांनी विरोध पण केला. तर ते लोक तीन हजार देणं म्हणजे हे सगळं त्याला काय म्हणतात, मृगजळ आहे आणि त्याला काही अर्थ नाही.
वीस तारखेचं आवाहन करून द्या वोटिंगचं.
हा, आपल्याला सर्वांना म्हणजे ज्या पक्षांनी, ज्या सरकारनी इतक्या चांगल्या उपयुक्त अशा योजनांचा वर्षाव आमच्या ग्रामीण भागावरती केला, अनेक योजना आल्या, ती घरकुलाची आहे, ती शौचालयाची आहे, ती पीएम सन्मान निधी आहे, ती आयुष्यमान योजना आहे, लाडकी बहीणची अतिशय महत्वाची योजना आहे. या सर्व योजनांमुळे आज आमच्या गावातला एक गरीब माणूस हा सुरक्षित झालेला आहे. त्याला आता कोणत्याही प्रकारचा त्रास नाही आणि चारी बाजूनी त्याला मदत सरकारकडनं होईल. या सर्व योजनांमुळे ज्या सरकारने आणि पक्षांनी दिल्या त्या सरकारच्या आणि त्या पक्षाच्या पाठीशी आम्ही सगळेजण मिळून उभे राहू आणि वीस तारखेला माझ्याकडनं लिहून ठेवून द्या, शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा विजय हा निश्चित आहे.
बढिया.